वाडा, रहस्य, इतिहास, प्रेम, भीती आणि गुपित यांचा संगम असेल. कथा सावल्यांचा वाडा. प्रस्तावना. गाव आणि वाडा. डोंगर, दर्या, जंगलांनी वेढलेलं राघवपूर नावाचं खेडं. गाव साधं, पण तिथं एक फार जुना वाडा होता, सरदेसाई वाडा. वाड्याबद्दल गावात अनेक दंतकथा फिरायच्या. कोणी म्हणायचं तो वाडा शापित आहे, कोणी म्हणायचं तिथं पूर्वजांची आत्मा कैद आहेत, तर काही म्हणायचे त्या वाड्यात खजिना आहे, पण तो मिळवायला गेलात तर सावल्या तुम्हाला संपवतील. गावकरी वाड्याजवळ जायला घाबरायचे, कारण रात्री वाड्यातून ढोल ताशांचा आवाज, बायांच्या किंकाळ्या आणि घोड्यांच्या टापांचा गडगडाट ऐकू यायचा. भाग 1. नायकाचं आगमन. शहरातून अभिजित देशमुख नावाचा तरुण संशोधक गावात येतो. तो इतिहासाचा अभ्यासक, जुने वाडे, गुप्त हस्तलिखित आणि हरवलेल्या खजिन्यांचा शोध घेणारा. तो गावात आल्यानंतर थेट चौपाळीत चौकशी करतो. सरदेसाई वाडा कुठं आहे? त्यात मला संशोधन करायचं आहे. गावकरी घाबरून म्हणतात, बाळा, त्या वाड्यात गेलास तर परत जिवंत येणं कठीण आहे. सावल्या तुझं आयुष्य खेचून घेतील. पण अभिजित हसतो. इतिहासाचं खरं रूप समजून घ्यायचं असेल तर भीती मागे टाकावी लागते. भाग 2. वाड्याचा पहिला अनुभव. अभिजित रात्री टॉर्च, वही आणि कॅमेरा घेऊन वाड्यात जातो. दार ढकलताच कर्कश आवाज होतो. अचानक थंडगार झोत येतो, जणू कुणीतरी कुजबुजतंय, परत जा, परत जा. अभिजित पुढे जातो. वाड्यातलं अंगण विशाल, मधोमध कोरडी विहीर. भिंतींवर भग्नचित्र, देव दानवांचं युद्ध, तलवारी, रक्ताच्या धारा. छपरावर वटवाघळं उलटी लटकलेली. पहिल्याच रात्री त्याला जाणवतं कुणीतरी त्याच्या मागे आहे. तो वळतो आणि पाहतो भिंतीवरची सावली त्याच्या हालचालींसारखी नाही. त्याने हात वर केला, पण सावली खाली झुकली. भाग 3. गुपित हस्तलिखित. दुसऱ्या दिवशी वाड्याच्या कोपऱ्यात त्याला तांबड्या शाईनं लिहिलेलं एक हस्तलिखित सापडतं. त्यात लिहिलेलं, पेक्षा जास्त या वाड्याच्या सावल्या जिवंत आहेत. त्या आपल्या पूर्वजांच्या आत्मा आहेत. त्यांना मुक्त करणं म्हणजे वाड्याचा शाप तोडणं. पण जोपर्यंत रक्ताचं बलिदान होत नाही तोपर्यंत सावल्या कोणालाही सोडणार नाही. हे वाचून अभिजित हादरतो. भाग 4. वाड्याचा इतिहास. तो गावातल्या वृद्ध गंगाधर काका यांना भेटतो. काका सांगतात, 50 वर्षांपूर्वी सरदेसाई घराण्यात गृहयुद्ध झालं. भाऊभाऊंमध्ये संपत्तीवरून भांडणं झाली. मोठ्या भावाने आपल्या धाकट्या भावाला ठार मारलं. त्या रात्री वाड्यात तलवारींनी, अग्नीने, रक्ताने थैमान माजवलं. अनेक लोक मेले आणि त्यांच्या आत्मा वाड्यात कैद झाले. म्हणूनच सावल्या आजही फिरतात. जोपर्यंत सत्य उघड होत नाही तोपर्यंत वाड्याला शांती नाही. भाग 5. रहस्याची खोली. अभिजित पुन्हा वाड्यात शिरतो. यावेळेस त्याच्यासोबत गावातील धाडसी मुलगी मुक्ता असते. दोघं मिळून वाड्याचा तळघर उघडतात. तळघरात जुन्या पेट्या, शस्त्र आणि एक भव्य लोखंडी दरवाजा. दरवाजावर कोरलेलं असतं, सत्य रक्तानेच उघडेल. त्यांना समजतं हा वाड्याचा गुप्त खजिन्याचा दरवाजा आहे.
भाग 6, सावल्यांचा हल्ला. अचानक दिवे विझतात. संपूर्ण तळघर अंधारात. सावल्या भिंतीवरून भिंतीवर पळू लागतात. त्यांच्या कुजबुजण्याचा आवाज, रक्त, रक्त, रक्त द्या. मुक्ता घाबरते, पण अभिजित धैर्य दाखवतो. तो आपल्या हाताला छोटा कट लावतो, रक्ताची थेंब त्या दरवाजावर टाकतो. दरवाजा हळूहळू उघडतो. भाग 7, खजिना आणि सत्य. आत एक विशाल खोली. त्यात सोन्याचे दागिने, नाणी, तलवारी, रत्नजडित मुकुट. पण खोलीच्या मध्यभागी एक मोठं चित्र होतं. चित्रात मोठा भाऊ आपल्या धाकट्या भावाला मारताना दाखवलेलं. अभिजित समजतो, हा वाडा फक्त खजिन्यासाठी नव्हता, तर सत्य लपवण्यासाठी होता. सावल्या न्याय मागत होत्या. भाग 8, आत्म्यांची मुक्ती. अभिजित आणि मुक्ता गावकऱ्यांसमोर वाड्याचं गुपित उघड करतात. ते सांगतात की सरदेसाईंच्या वाड्यात झालेलं रक्तपाताचं सत्य दडवलं गेलं होतं. गावकरी त्या आत्म्यांसाठी पूजा करतात, दीप लावतात. त्या रात्री पहिल्यांदा वाड्यातून किंकाळ्या, ढोलताशांचा आवाज नाहीसा होतो. सावल्या हळूहळू भिंतीवरून विरघळतात. वाड्याला शांती मिळते. उपसंहार. अभिजिताचं संशोधन पूर्ण होतं. तो म्हणतो, सत्य दडवून ठेवलं की सावल्या जन्म घेतात, पण सत्य उजेडात आलं की त्या सावल्या नाहीशा होतात. गावकरी वाड्याकडे आता भीतीने नाही, तर अभिमानाने पाहू लागतात.